बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
शेगावातील सराफा दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडले, सत्तर हजारांचे दागिने लंपास. शेगाव शहरातील वर्दळीच्या ठिकाणी मेन रोडवर असलेल्या गांधी चौकातील गोविंद ज्वेलर्स अज्ञात दोघा चोरट्यांनी दुकानाचा कडी कोयंडा तोडून चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजता उघडकीस आली. याबाबत दीपक नवलकिशोर वर्मा, वयवर्ष छत्तीस, राहणार शिवनेरी चौक शेगाव यांनी शेगाव पोलिसात फिर्याद दिली की माझे गांधी चौकात गोविंद ज्वेलर्स नावाने सराफा दुकान आहे. नेहमीप्रमाणे मी दुकान उघडण्यासाठी आलो, त्यावेळी माझ्या दुकानाचे दरवाजाचे कुलूप तोडून पडून होते. मी दुकानात प्रवेश केल्यावर दुकानातील गल्ल्यातील ठेवलेल्या चांदीच्या अंगठ्या साठ नग किमती सत्तर हजार रुपये दोन अनोळखी चोरट्यांनी चोरून नेताना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत. अशा फिर्यादीच्या तक्रारीवरून अज्ञात दोघा चोरट्यांविरुद्ध पोलिसांनी कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच ए, तीन पाच भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास ठाणेदार निमेश मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन गावंडे करीत आहेत. Maharashtra News one करिता मुख्य संपादक इस्माईल शेखसह उपसंपादक रंजना राठोड, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.